माध्यमांमध्ये कालपासून सुरू आहेत. शिवसेना भाजपा महायुती आहे, तरीसुद्धा काही अतृप्त आत्मे नवी मुंबईतील केवळ पदाकरता भाजपाच्या जवळ असणारे काही नेते चुकीच्या पद्धतीने आमच्या नेत्यांविषयी काही स्टेटमेंट करत असतात. त्यांचं वय झालेलं हे आम्ही मान्य करतो, परंतु अशा पद्धतीने तोल जाऊन जी वक्तव्य करतात त्याचा निषेध या ठिकाणी आम्ही करतोय. राजकारणामध्ये एखाद्याचा मत्सर असावा, एखाद्याबद्दल राग असावा, परंतु या स्तराला जर राग जात असेल तर ते चुकीचं आहे. नालायक म्हणणं, नालायकगिरी म्हणणं अशा पद्धतीने आरोप केले जात आहेत, परंतु नालायक म्हणण्याचा अधिकार त्यांना दिला कोणी? त्यांनी आपल्या छातीवर हात ठेवून किंवा डोक्यावर हात ठेवून किंवा ज्या परमेश्वराला तुम्ही मानता त्या परमेश्वराची आण घेऊन किंवा त्याच्या समोर त्याच्यावर हात ठेवून आपल्याला दुसऱ्याला नालायक म्हणण्याचा अधिकार आहे का? नालायक कुणाला म्हणतात? नालायकगिरी काय असते? तो प्रश्न स्वतःला त्यांनी विचारायला पाहिजे, त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. ज्यांची स्वतःची योग्यता, लायकी यापूर्वी नवी मुंबईपुरती मर्यादित होती, माहिती होतं, परंतु त्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राला, अख्ख्या हिंदुस्थानाला कळलेलं आहे. त्यांनी एखाद्यावर अशा पद्धतीने आरोप करणं चुकीचं आहे आणि त्याचा निषेध करण्याकरता आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर येतोय. आमचे जिल्हाप्रमुख आहेत किशोर पाटकर, हे आमच्या नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख आहेत. गेले वीस वर्ष ते नवी मुंबईमध्ये नगरसेवक आहेत. तेच आपल्याला आपल्यासमोर या संदर्भात बोलतील.
आज शिंदे साहेब हे प्रत्येक माणसाच्या मनामनात आहेत. लहान मुलं त्यांना बघितले काय शिंदे काका म्हणून पळत जातात.
शिंदे साहेब कुठे दिसले काय आज असं मन भरून येते, त्यांना बघून एक चांगला माणूस चालला आहे, देव माणूस चालला आहे, अनाथांचा नाथ चालला आहे, असे स्वतःच त्यांना काय काय उपमा देतात, भेटत असतात. त्या माणसांबद्दल त्या माणसाबद्दल एखादा माणूस ज्याच्यावरती स्वतःवरती किती घाणेरडे गुन्हे दाखल झाले होते गेल्या वर्षी आणि दोन महिने फरार राहायला पडलं होतं जामिनासाठी, म्हणजे जितका वाईटातला वाईट गुन्हा आहे तो दाखल झाला होता, असा माणूस आज जर आमच्या शिंदे साहेबांना बोलत असेल नालायक, तर त्या माणसाने पहिले स्वतः काही काही कारनामे केलेले आहेत. नवी मुंबई महाराष्ट्रात त्यांचे ते रील्स, त्यांचे ते फोटो, त्यांचे ते व्हिडिओ हे जर दाखवायला गेलं तर तीन तास पण कमी पडतील. आणि जर असं शिंदे साहेबांबद्दल असं घडी घडी वैयक्तिक वाईट बोललं गेलं तर ह्याच्या पुढे मग तो अख्खा सिनेमाच आम्हाला महाराष्ट्राच्या जनतेला दाखवायला पडेल का ह्यांच्या अख्ख्या फॅमिलीचे तसे पोस्टर्स, ते व्हिडिओ, फोटो बाहेर आलेले आहेत. आणि हे असे जर आमच्या देव माणसाला असे बोलत असतील तर हे अत्यंत वाईट आहे, कारण ह्याच्या अगोदर असं कधी ते कधी बोलताना आम्ही बघितलं नव्हतं. पण आता जी पातळी सोडलेली आहे त्यांनी, त्याचा आम्ही पूर्ण निषेध करतो. आणि शिंदे साहेबांबद्दल आता परत परत असं बोलत राहिलं तर आमच्याकडनं पण त्यांनी अशी अपेक्षा करू नये का आम्ही हातचं राखून बोलणार. आम्ही सर्व ओपन करू आणि अख्ख्या नवी मुंबईच्या जनतेने ते सर्व बघितलेलं आहे, ते पुन्हा बघण्याची वेळ येणार आता.
अनेक विषय संदर्भात म्हणजे आताच किशोरजी पाटकर म्हणाले की ज्या शिंदे साहेबांकडे महाराष्ट्रातील लाखो महिला, करोडो महिला लाडका भाऊ म्हणून संबोधलं जातं, त्यांच्या संबंधित असे उद्गार काढणं, बरोबर उद्गार कोण काढतंय तर ज्यांचा लेखाजोखा यापूर्वी नवी मुंबईतल्या गल्लोगल्ली माहीत होता तो महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेला आहे, ते अशा पद्धतीने वक्तव्य करतायत, चुकीचं आहे. त्याचबरोबर त्यांनी आणखी एक आरोप केलेला आहे की नवी मुंबईमध्ये एफ एस आय वाढवला, नवी मुंबईची वाटोळं केलं, बर्बाद केलं. या संदर्भात नवी मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये गेले कित्येक वर्ष नगरसेवक असणारे द्वारकानाथ भोईर, चौदा गाव जो ग्रामस्थांचा विषय आहे या संदर्भात पण त्यांनी एक भूमिका व्यक्त केलेली आहे. या संदर्भात द्वारकानाथ भोईर आपल्यासमोर बोलतील.
वास्तविक पाहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युतीचे नेते युतीचे युतीच्या अनुषंगातून त्या ठिकाणी वातावरण तयार करण्यासाठी कष्ट घेत आहेत.
परवाच्याच दिवशी चार दिवसापूर्वी नवी मुंबईमध्ये आमचे शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी युतीच्या अनुषंगातून त्या ठिकाणी वातावरण तयार व्हावं आणि नवी मुंबई महानगरपालिकेवर त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात युतीचा भगवा झेंडा फडकावा अशा अनुषंगातून त्यांनी संपूर्ण कार्यकर्त्यांना संदेश दिला. आणि अशा प्रकारे संपूर्ण वातावरण तयार होत असताना नवी मुंबईमध्ये मात्र त्या ठिकाणी युतीला अनुकूल न राहावं वातावरण अशा प्रकारचे काही स्टेटमेंट किंवा व्यक्तिगत आरोपाचे स्टेटमेंट त्या ठिकाणी गणेश नाईक साहेब त्या ठिकाणी करतायत. खरं म्हणजे आम्ही त्यांना पूर्वीपासून आदराने पाहत आलेलो आहे. त्यांच्याकडे पाहून काही लोक राजकारण शिकले आणि त्याच्यामुळे इतका मोठा वरिष्ठ नेता त्या ठिकाणी जेव्हा एवढ्या मोठ्या राजा राजकारणाच्या अनुषंगातून वर्षानुवर्षे राजकारण करत गेलेले आहेत आणि त्यामुळे एक वेगळ्या प्रकारची प्रगल्भता त्या ठिकाणी त्यांना बोलण्यामध्ये आणि याच्यामध्ये यायला हवी होती, परंतु ती त्यांच्या गेल्या दीड दोन तीन महिन्याच्या अवधीच्या या राजकारणामध्ये वा सातत्याने त्या बोलण्यामध्ये दिसून येत नाही. खरं म्हणजे वास्तविक पाहता नवी मुंबईचा जो एफ एस I आहे, खरं म्हणजे आपण दोन हजार चौदा साली नवी मुंबई महानगरपालिकेची सार्वत्रिक जी काही महासभा होते त्या महासभेमध्ये आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी एफ एस I नवी मुंबईला वाढून मिळवा मिळावा, हे नवी मुंबईमध्ये क्लस्टर व्हावं ही कोणाची भूमिका होता, त्यावेळेस कोणाचा महापौर होता हे त्यांनी पाहिलं पाहिजे. आणि आज नवी मुंबई डेव्हलप होऊन आज जवळजवळ चाळीस पन्नास वर्ष होत आलेले आहेत, तिथल्या बिल्डिंगची काय अवस्था आहे, त्यामुळे लोकांचं त्या ठिकाणी असलेल्या घरांमध्ये सुधारणा व्हावी आणि जी काही सुधारणा होताना जो एफ एस I म्हणतो त्या ठिकाणी येणारी लोकं त्या ठिकाणी संपूर्णपणे नियोजन महानगरपालिका आणि शासन सक्षमपणे त्या ठिकाणी करायला तयार आहे. आणि असं असताना नवी मुंबईच्या अनुषंगातून एफ एस आयच्या अनुषंगातून आदरणीय शिंदे साहेबांनी वेगवेगळे एफ एस आयच्या अनुषंगाने निर्णय घेतले आणि ते लोकांच्या गरजेनुसार घेतलेले आहेत, लोकांना पूरक असे घेतलेले आहेत, स्थानिक प्रकल्पग्रस्तांच्या अनुषंगातून त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि ही सर्व सर्व निर्णय पूरक असताना लोक त्या ठिकाणी आनंदाने त्या ठिकाणी घरामध्ये घरांची मागणी त्या ठिकाणी पूर्ण होत असताना अशा प्रकारे एफ एस I नाही म्हणजे आपणच मागणी करायची आणि आपणच आपल्या काही लोकांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध होत नाही म्हणून आपणच तो निर्णय चुकीचा कसा आहे हे लोकांसमोर बोलणं हे चुकीचं आहे खरं म्हणजे. त्याचबरोबर चौदा गाव चौदा गाव हे आमचे सगळे तिकडचे स्थानिक पुत्र आहेत. स्थानिक पुत्रांच्या अनुषंगातून चौदा गाव हे एकोणीसशे पंच्याण्णवचा आपण इतिहास पाहिला तर एकोणीसशे पंच्याण्णव साली ते स्वतः मंत्री होते, आमदार होते त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी नवी मुंबई सार्वत्रिक निवडणुकीमध्ये चौदा गावे समाविष्ट झालेले होते, तिथले नगरसेवक निवडून आले होते. त्यानंतर काही दोन हजार नऊ साली त्यानंतर ते वगळण्यात आले, परंतु त्यानंतर पुन्हा महानगरपालिकेमध्ये ठराव करण्यात आला, चौदा गाव समाविष्ट करण्यात आले. त्यावेळेस महापौर कोणाचे होते? मग त्यावेळेस चौदा गाव समाविष्ट केले जातील तर महानगरपालिकेवर बोजा पडणार हे त्यावेळेस सुचलं नाही का?
म्हणजे आपल्याला अनुकूल असं वातावरण नाही म्हणून आपण विरोध करायचा हे चुकीचं आहे. खरं म्हणजे चौदा गाव समाविष्ट केल्यानंतर आता शासन सुद्धा त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून आहे. मागेच परवाच्या दिवशी माननीय उपमुख्यमंत्री साहेबांच्याकडे बैठक झाली, खासदार साहेब उपस्थित होते, त्यामध्ये शासनाने त्या ठिकाणी मान्य केलेले आहे आता त्वरित सत्तर कोटीचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहेत. मग ज्यावेळेस शासन त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देणार, भविष्यामध्ये चौदा गाव ज्यावेळेस रिडेव्हलपमेंटच्या किंवा डेव्हलपमेंटच्या माध्यमातून, महसुलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जेव्हा शासन महानगरपालिका त्या ठिकाणी करते तेव्हा तो पूर्वी होते म्हणून आता घेतलेले आहेत, कोणाच्या प्रेमाखातीर घेतलेले नाहीत तितके. तर त्या लोकांची मागणी होती, तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांची मागणी होती आणि भूमिपुत्रांना आवश्यक म्हणून आपण भूमिपुत्रांचे नेते आहोत. मग त्या नेत्यांना जर न्याय मिळवून द्यायचा होता, मग गेली पंधरा वर्ष आपण त्यांना न्याय का मिळवून दिला नाही? मग इतर महानगर तुम्ही शासनामध्ये होते, मग शासनामध्ये त्यांना इतर महापालिकेच्या अनुषंगातून आपण निर्णय मिळवून द्यायला पाहिजे होता. मग जर का पूर्वी हो आपल्याकडे होते तर आता समाविष्ट झाले, तर समाविष्ट होताना जी काही त्या ठिकाणी नियोजन अनुषंगातून असेल, जी बैठक झाली त्यानुसार भविष्यामध्ये सुद्धा बैठकी होतील. म्हणून अनाठाई चौदा गावचा बोजा, चौदा गावचा बोजा ठीक आहे, त्या ठिकाणी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं लागणार आहे, पण त्या ठिकाणी शासनाच्या मदतीतून सुद्धा त्या ठिकाणी करता येईल. त्याचबरोबर त्या ठिकाणी इतर गोष्टीची कराच्या माध्यमातून आपल्याला मिळणारी गोष्ट आहे ना. म्हणून अनाठाई चौदा गावचा मुद्दा, एफ एस आयचा मुद्दा म्हणजे आपल्याला अनुकूल नाही म्हणून आपण दोष द्यायचा आणि जेव्हा आपल्याला अनुकूल असं तेव्हा त्या त्याचा आपण पाठपुरावा करायचा, मागणी करायची, हे योग्य ठरत नाही.
दुतोंडीपणा हा गणेश नाईकांचा समोर येतोय. स्वतःला नवी मुंबईचा ते राजा समजत होते, परंतु केवळ नवी मुंबईचा उपयोग स्वतःसाठी आणि स्वतःच्या घराणेशाहीतील सत्तेकरता केला असं लोक म्हणतात. नवी मुंबईचे प्रश्न असतील, नवी मुंबई ही स्थानिक भूमिपुत्र, याचबरोबर माथाडी कामगार, कामगार वस्ती यामधील जनता, नागरिक त्या ठिकाणी राहायला गेलेली आहे. सिडकोनी घरं बांधली, जुनी झाली, धोकादायक झाली आणि पुन्हा पूर्वी साडेतीनशे, चारशे, साडेचारशे स्क्वेअर फुटाचं, साडेपाचशे स्क्वेअर फुटाचं घर होतं. मुलं वाढली, मुलं झाली, संसार वाढला, घर अपुरं पडू लागलं. प्रत्येकाला वाटतं माझं स्वतःचं आणि माझ्या मुलाला घर असावं. लोकांची ऐपत नाही आहे त्या ठिकाणी पुन्हा नव्याने बिल्डिंग बांधणं. मग रिडेव्हलपमेंट येतं, रिडेव्हलपमेंटमध्ये बिल्डर येतो. मग बिल्डर आहे त्या माणसाला वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के वाढ देतो. त्या माणसाचं तीन चार वर्ष कामकाज जेव्हा बिल्डिंगचं सुरू होतं त्यावेळी त्या खोलीचं भाडं देतो आणि त्यामुळे रिडेव्हलपमेंटला चालना त्या ठिकाणी मिळाली आणि त्या माणसाला, त्या लाभार्थ्याला फुकट घर मिळतं.
आणि त्याकरता तो काही समाजसेवा करत नाही बिल्डर, त्याकरता एफ एस आय वाढवणं गरजेचं असतं असलेल्या जागेवरती. आता हा जो एफ एस आय जो वाढलेला आहे त्यामुळे मूळ नवी मुंबईकराला फुकट घर मिळणार आहे, चांगलं घर मिळणार आहे, मोठं घर मिळणार आहे. नाईक साहेबांना याची अडचण काय आहे? नाईक साहेबांना काय खटकतंय? स्वतःच्या बिल्डर लोकांना नवी मुंबईतील नागरिक कामं देत नाहीयेत म्हणून त्यांना त्रास आहे का? हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी नवी मुंबईकरता स्थानिक भूमिपुत्र असतील, माथाडी कामगार असतील, अनेक वर्ष प्रलंबित असे विषय कंडोनियम अंतर्गत ज्या सिडकोनी बांधलेल्या वसाहती आहेत माथाडी कामगारांच्या, त्या ठिकाणी महानगरपालिका काम नाही करत, मलनिस्सारण टॅक्स घेते, पाण्याचं टॅक्स भरते, त्या ठिकाणी काम नाही करत गेले वीस ते पंचवीस वर्ष. शिंदे साहेबांनी निर्णय घेतला, त्या ठिकाणी महानगरपालिकेने काम करायला पाहिजे. चुकीचा निर्णय घेतला का? तुम्ही जर इतके वर्ष नवी मुंबईचे राजे स्वतःला समजता, तुम्ही मंत्री होतात, पालकमंत्री होतात, का नाही हे सर्व निर्णय घेतले? त्यामुळे नवी मुंबईतील जनते, स्थानिक भूमिपुत्रांचा गरजेपोटी बांधलेली घरं आहेत, केव्हा निर्णय झाला, परंतु अद्यापही त्या निर्णयामध्ये क्लॅरिटी नव्हती. शिंदे साहेबांनी त्यासाठी बैठक घेतली, शिंदे साहेबांनी स्थानिक भूमिपुत्रांवरचा अन्याय दूर केला. अनेक विषय आहेत, धोकादायक इमारतींचे विषय असू द्या, एफ एस आयचा विषय असू द्या, गरजेपोटी बांधलेल्या घरांचा विषय असू द्या, हे सर्व निर्णय एकनाथ शिंदे साहेबांनी सोडवले. आणि याचा राग तुम्हाला, याचा मत्सर, अरे नवी मुंबई करता केलं, युतीमध्ये आपण आहात, तुम्ही पण श्रेय घ्या, परंतु केवळ एक ठाण्यातील कार्यकर्ता मुख्यमंत्री झाला, उपमुख्यमंत्री झाला, पालकमंत्री आहे, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्याला स्वतःचं एक वेगळं स्थान आहे, याकरता एक जलन असते, जळणं. त्यांचा मुलगा खासदार झाला, तीन वेळा खासदार आहे हो, निवडून आलाय, म्हणून एवढे जळायला पाहिजे तुम्ही. यातून तुमची जलन या ठिकाणी दिसून येते. त्यामुळे नाईक साहेबांना माझं मी साहेब आजही म्हणतोय, एक इशारा आहे की आपण ज्येष्ठ आहात, अशा पद्धतीची वक्तव्य केली तर नाईलाजाने आम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने बोलावं लागेल. सर्वसाधारण कार्यकर्ता, सर्वसाधारण महिला आघाडीचे आमचे कार्यकर्ता, युवा सेनेचा कार्यकर्ता तुमच्या विरुद्ध बोलेल, तुमच्या ह्या वयाला ते न शोभणारं आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. अनिकेत, तू काही बोलतोय?
त्यांनी त्यांनी म्हटलेलं आहे की गणेश नाईक म्हणतायत की नवी मुंबईचा महापौर हा भाजपचाच होईल, महायुतीशिवाय किंवा महायुतीचा असला तरी.
या देशामध्ये महायुती आहे, राज्यात महायुती आहे. लोकांसमोर आम्ही महायुती म्हणून लोकसभेला गेलो, लोकांसमोर महायुती म्हणून विधानसभेला गेलो, महानगरपालिकेला, स्थानिक स्वराज्य संस्थेला सुद्धा महायुती म्हणून आम्ही जाणार आहोत असे आमचे नेत्यांची भूमिका आहे. आणि नेत्यांची भूमिका ही आमची भूमिका आहे, हे आम्ही मान्य करतो. आम्ही काही कटोरा घेऊन त्यांच्या पाठीमागे फिरत नाही आहोत की आमच्याशी युती करा. तुम्ही भाजप असाल, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष असाल, तुम्हाला जर भारतीय जनता पार्टीने अधिकार दिले असेल तर जाहीर करा ना की नवी मुंबईत आम्ही युती तोडली, आम्हाला नाही करायचंय. आम्ही काय कटोरा घेऊन तुमच्या पाठीमागे फिरत नाही आहोत. परंतु आमचे नेते म्हणतात, महायुतीचे नेते म्हणतात की या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेला युती होईल. आम्ही सुद्धा तेच म्हणतोय. ज्यावेळी नेते म्हणतील नवी मुंबईत युती नाही, त्यावेळी आम्ही म्हणू युती नाही. परंतु आमचं स्टेटमेंट कायम असणार आहे की नेते जोपर्यंत निर्णय घेत आहेत की मुंबई या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला महायुती असेल, आम्ही हेच म्हणणार. कारण आम्ही पक्ष मानणारे आहोत, पक्षांच्या नेत्यांना मानणारे आहोत. नाईक साहेबांसारखं समोर एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात बोलायचं आणि पाठीमागे आपल्याच पक्षांच्या नेत्यांच्या विरोधात बोलायचं, भाजपच्या पक्षांच्या नेत्यांच्या विरोधात बोलायचं. त्या ठिकाणचा मूळ जो भाजपवाला आहे, मूळ भाजपचे पदाधिकारी आहेत, मूळ भाजपचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना विचारा. आर एस एस, विश्व हिंदू परिषद यातील लोकांना विचारा की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांविषयी त्यांचं काय मत आहे. समोर एक काय आणि पाठीमागे एक काय, आम्हाला त्यात जास्त खोलात जायचं नाही आहे. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की महायुती म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण सत्तेत आहोत. आणि पुन्हा मी तेच सांगतोय, एकनाथ शिंदे साहेबांनी जर त्यावेळी डेअरिंग केली नसती, स्वतःचे मंत्रिपदाला लात मारून चाळीस आमदार खासदार घेऊन बाजूला गेले नसते, तर या महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आली नसती. आणि ती सत्ता आली नसती तर पुन्हा येणाऱ्या ज्या झालेल्या निवडणुकीमध्ये गणेश नाईक मंत्री झालेच नसते. त्यामुळे ही जी काही त्यांना लॉटरी लागलेली आहे ती एकनाथ शिंदे साहेबांनी भूमिका घेतली म्हणून लागलेली आहे, हे त्यांनी विसरू नये.
गणेश नाईक यांच्या या वक्तव्यामुळे महायुतीत मिठाचा खडा पडतोय आणि त्यांची वक्तव्य पाहता भाजपच्या पक्षश्रेष्ठींचं काय नेमकं म्हणणं आहे? कारण
माझं माझं भाजपच्या पक्ष पक्षश्रेष्ठींना विनंती आहे की जसाच तसं बऱ्याचदा होतं, आपण आपल्या नेत्यांना समज द्यावी. मी काही नेत्यांशी बोललेलो आहे, आपल्या नेत्याला समज द्यावी की अशा पद्धतीने आमच्या नेत्यावर टीका करू नये आणि अशा पद्धतीने टीका केलेली आहे, महायुतीचा खासदार आहे तरीसुद्धा शेवटी नेत्यापुढे आम्ही स्वतःची खासदारकीसुद्धा पणाला लावू शकतो. आमच्या नेत्याच्या बाबतीत जर अशा पद्धतीने वक्तव्य जर करणार असतील तर आम्हालासुद्धा आमच्यातला कार्यकर्ता हा जागा आहे, कायम आहे, आम्हीसुद्धा तशाच पद्धतीने उत्तरं देऊ जशाच तसे. शेवटी आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे अनुयायी आहोत. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीतून आम्ही तयार झालेले आहोत. आमच्या नेत्याच्या संदर्भात जर चुकीची वक्तव्य केली तर त्याच्या दहापट वक्तव्य आम्ही चुकीची करू शकतो, हे मी या प्रेस कॉन्फरन्सद्वारे देऊ शकतो, उत्तर देऊ शकतो.
एक मराठी सध्या बाळासाहेब ठाकरे यांच्या मृतदेहासंदर्भात रामदास कदम यांनी जे वक्तव्य केलं होतं, त्यानंतर अनिल परब यांनी देखील त्याला उत्तर दिलेलं आहे. आपल्या पक्षाचं म्हणून काय मत आहे? तुम्ही रामदास कदम यांच्या मताशी सहमत आहात काय नेमकं?
बघा, रामदासभाईंनी त्या दिवशी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते सगळ्यांसमोर केलेलं आहे, पक्षाच्या व्यासपीठावरून हे वक्तव्य केलेलं आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे हे जर खोटं असेल तर उद्धवजींनी त्याचं उत्तर द्यावं. अनिल परब कशाला त्यासाठी बोलतायत? उद्धवजींनी उत्तर द्यावं ना, उद्धवजींनी उत्तर द्यावं हे ख खरं आहे की खोटं आहे ते. अनिल परब हे झालं आणि ते झालं, अरे जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर त्या ठिकाणी उद्धवजींनी द्यावं.
सर, अनिल परबांनी असा रामदास कदमावर असा आरोप केलाय की रामदास कदमाच्या यांच्या पत्नीने आत्महत्या केली होती, त्यांना जाळण्यात आलं त्यांच्या.
एकोणीसशे त्र्याण्णव मधीलची घटना आहे ज्यामध्ये त्यांनी ज्योती रामदास कदम यांनी जाळून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्यांना नेमकं जाळण्यात आलं की आत्महत्येचा प्रयत्न करण्यात आला याची देखील नार्को टेस्ट करावी असं त्यांचं मत आहे.
हे बघा, नार्को टेस्टची मागणी कुठल्या विषयावरती कोणी केली होती? काल रामदासभाईंनी केली होती. पवार साहेबांचं उदाहरण दिलं होतं त्यांनी, पवार साहेबांनी काय बोललं होतं, पवार साहेबांना घ्या, त्याच्याबद्दल प्रतिक्रिया घ्या. उद्धवजींनी उत्तर द्या. आणि काहीतरी कोणीतरी उद्या काही म्हणणार ना, कोणी याला मारायचा प्रयत्न, कोणी कोणी त्याला मारायचा प्रयत्न केला, काही पुरावे आहेत का तुमच्याकडे?
ते म्हणतात खेडमधले साक्षीदार आहेत.
म्हस्के साहेब, हे सगळे आरोप खोटे आहेत आणि एकनाथ शिंदेची काय नेमकी मजबुरी आहे जे अशा नेत्यांना पुढे करून वाटेल ते आरोप करतायत?
हे बघा, एकनाथ शिंदे साहेब कधीही अशा पद्धतीने कुणावर आरोप करत नाहीत.
तुम्ही
आत्तापर्यंत तुम्ही इतिहास बघा, कधीही ते मी काय केलं, मी किती काम केलं ते लोकांना सांगत असतात. आत्तापर्यंत उद्धव ठाकरे, संजय राऊत यांनी केलेल्या आरोपांना कधीही त्यांनी उत्तर दिलेलं नाहीये आणि ते समर्थ आहेत. त्यांना जर आरोप करायचे असतील तर ते स्वतः आरोप करू शकतात. उद्धव ठाकरे यांच्यासारखे ते ऑनलाईन नेते नाही आहेत. संजय राऊताच्या खांद्यावर बंदूक ठेवून आरोप करायला एकनाथ शिंदे नाही आहेत. एकनाथ शिंदेना जर आरोप करायचे असतील तर ते स्वतः आरोप करतील आणि त्यांच्या पोट त्या पोटडीमध्ये खूप काही आहे. ज्यावेळी आरोप करायची वेळ येईल तेव्हा उद्धवजी आपण कदाचित महाराष्ट्र सोडून जा, एवढी शिदोरी एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे.
पण
त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांना दुसऱ्याच्या तोंडून आपल्यावरती आरोप करायची गरज नाही.
शिवसेना पक्षाच्या व्यासपीठावरून हे सगळे आरोप झालेले आहेत आणि त्यावरून आता राजकीय
हे बघा, आरोप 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 याचा बाऊ केला जातोय. त्यांनी प्रसंग सांगितलेला रामदासभाईंनी, असा असा प्रसंग झाला होता, आरोप नाही केलेले, असा असा प्रसंग झाला होता, दोन दिवस लेट बाळासाहेबांचा मृत्यू जाहीर केला, यामागची कारणं काय, हा त्यांनी प्रसंग सांगितलेला आहे. त्या प्रसंगाचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं, त्यांनी सांगितलंय स्पष्टीकरण द्या म्हणून, नार्को टेस्ट करा, त्यांनी सांगितलेलं आहे.
तुम्ही सुद्धा त्यावेळेला शिवसेनेत होता, तर याच प्रश्नाला पुढे असं विचारायचं आहे, खरोखरच दोन दिवसानंतर बाळासाहेबांचा मृत्यू जाहीर केला होता का? तुम्ही तेव्हा मातोश्रीवरती येणं जाणं सुरू होतं तेव्हा तुम्हाला काय सांगण्यात आलं होतं?
हे बघा, त्यावेळची जी परिस्थिती होती बाळासाहेबांच्या मृत्यूविषयी आपणास माहिती आहे, तीन चार दिवसच बाळासाहेब गेले वगैरे अशा बातम्या येत होत्या. त्याच्यामुळे आम नक्की आतमध्ये जायला कोणाला परवानगीच नव्हती. त्याच्यामुळे नक्की काय झालं आतमध्ये, परंतु त्या आठवडाभर त्या बातम्या चालत होत्या, गेले नाही आहेत, गेले आहेत, अशा पद्धतीच्या बातम्या त्यावेळी सुरू होत्या. सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की जी अंत्ययात्रा होती ती जी काही काढायला डायरेक्ट शिवाजी पार्कला नेणार होते त्या प्रसंगाला आम्ही साक्षीदार आहोत. जे काही रामदासभाई म्हणतायत, शेवटी आम्ही आम्ही एक छोटे कार्यकर्ते होतो, एक नगरसेवक म्हणून होतो, एवढ्या आतमध्ये, आणि आम्ही काही शेखजींची पोरं नव्हतो, त्याच्यामुळे आतमध्ये जायसाठी आम्हाला परवानगी नव्हती. आम्ही आपले शिवसैनिक होतो. यावेळी चार पाच दिवस मातोश्रीच्या दरवा गेटच्या बाहेर आम्ही त्या ठिकाणी होतो, आतला विषय काही माहिती नाही त्याच्यामुळे. परंतु अंत्ययात्रा डायरेक्ट शिवाजी पार्कला घेऊन जायचं ही चर्चा होती, पण काही नेत्यांनी विरोध केला की अंत्ययात्रा मातोश्री कलानगरपासूनच निघायला पाहिजे ही चर्चा त्या ठिकाणी होती, ती आमच्या कानावर आहे. शेटजींची मुलं नसल्यामुळे आम्ही आतमध्ये काय चाललं हे आम्हाला माहीत नव्हतं.
मुंबईमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असा वाद रंगतोय, नवी मुंबईमध्ये शिवसेना विरुद्ध भाजप असा वाद रंगतोय. तुम्हाला असं वाटतं का लोकसभा विधानसभेपेक्षा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जास्त गाजणार आहेत?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या नक्की नेहमीच गाजतात, कारण डेली जे काही विषय असतात किंवा कार्यकर्ता हा जो विषय असतो, प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता हे पक्षाचं अंग असतं, पूर्ण त्याचं ताकद पक्षाची त्या कार्यकर्त्यांवर असते. प्रत्येकाला वाटतं की आम्हाला संधी मिळायला पाहिजे, पण युती असलं की कोणाला तरी त्याग करावा लागतो. त्यासाठी नेत्यांनीसुद्धा शेवटी महानगरपालिका, नगरपालिका यामध्ये जी पक्षाची ताकद असते ती विधानसभा आणि लोकसभेच्या ताकदीमुळेच असते. जी ताकद विधानसभा आणि लोकसभेला आपल्याला मिळालेली आहे तो सर्वसाधारण निवडणुकींमधून मिळालेली आहे, त्या निवडणुकीमुळे मिळालेली आहे. तर नेत्यांनीसुद्धा आपल्या खालच्या नेत्यांवरती थोडा कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे, कारण पुन्हा जेव्हा विधानसभा येतील, पुन्हा जेव्हा लोकसभा येतील तेव्हा लोकांसमोर तुम्हाला महायुती म्हणूनच जायचं आहे. आणि मग जर मतदार याद राजाने तुम्हाला विचारलं, अरे महानगरपालिके आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीने टीका करताय, तर विधानसभा आणि लोकसभेला कुठल्या तोंडाने तुम्ही समोर जाताय, तर त्याला उत्तर काय देणार हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळाव्याला घेऊन आरोप केला की आम्हाला माणसं कोंडून ठेवावी लागली नाहीत, चटणी भाकर घेऊन आमचा शिवसैनिक महाराष्ट्रातून आलेला होता, त्यांना कोंडून ठेवावी लागली भाषण होईपर्यंत.
काही कोणाला कोंडून बिंडून ठेवायची गरज नसते. रिकाम्या खुर्च्या असतील तर त्या कशा कोंडणार तुम्ही? आपण पाहिले काय परिस्थिती आहे ती, त्या मेळाव्याची काय परिस्थिती आपण पाहिलेली आहे आणि आमच्या नेस्कोच्या मेळाव्याची काय परिस्थिती आहे. दोघांची चित्र दाखवा, प्रेक्षक कार्यकर्त्यांचे व्हिडिओज दाखवा, दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा.
अ, सर, ओला, उबर आणि रॅपिडो सर ओला, उबर आणि रॅपिडो यांच्या मनमानी कारभार कारभाराच्या विरोधात रिक्षा आणि टॅक्सी संघटनांनी एक मोदीजी सुनिये नावाची एक मोहीम सुरू केलेली आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की जर आम्हाला आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही महायुतीच्या विरोधात मतदान करू, असा त्यांनी इशारा दिलेला आहे. त्यांची प्रमुख मागणी आहे की प्रताप सरनाईक यांचा यांनी राजीनामा द्यावा.
हे बघा, तुमची संघटना आहे, तुम्ही तुमचे प्रश्न बोला, त्या त्याचा उकल कशी निघेल. तुम्ही मंत्र्याने राजीनामा द्यावा ही मागणी करता म्हणजे हेतू पुरस्पर तुम्ही मागणी करताय, कोणीतरी तुम्हाला सुपारी दिलेली आहे याचा अर्थ तुम्ही तुमचे प्रश्न मांडा, प्रश्न लोकांसमोर आणा, मंत्र्यांसमोर आणा. मंत्र्यांनी तुम्हाला वाटतं तर उपमुख्यमंत्र्यांकडे जा, मुख्यमंत्र्यांकडे जा. मंत्र्यांनी राजीनामा द्यावा ही कसली मागणी करताय? म्हणजे कोणीतरी तुम्हाला सुपारी दिलेली आहे.
काही दिवसांपूर्वी प्रताप सरनाईक यांनी रॅपिडो बाईकवरती कारवाई केली होती आणि त्याच्यानंतर काही दिवसानंतर एक जो खेळ झाला होता त्याला स्पॉन्सर म्हणून रॅपिडो होती आणि त्याच्यावरून कुठेतरी प्रसाद सरनाईक यांच्या विरोधात चर्चा सुरू.
हे बघा, रॅपिडो ही कंपनी आहे, रॅपिडो ही कंपनी आहे. वर्षानुवर्ष एखाद्या संस्थेला जर ती मदत करत असेल, दहीहंडीसारखा खेळ होता, त्याच्यासाठी जर देशी खेळाला जर ते प्रोत्साहन देत असतील तर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेण्याचं काही कारण नाही आहे.
म्हस्के साहेब, उद्धव ठाकरेंनी माध्यमांशी संवाद साधताना पुन्हा एकदा पक्षाला घेऊन टिप्पणी केली की शिवसेना हा माझाच पक्ष आहे, निवडणूक आयोगाला चिन्ह बहाल करण्याचा कोणताही अधिकार नाहीये, तरी शिवसेना आमचीच आहे.
हे बघा, वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष गेले तीन चार वर्ष आपण हेच ऐकतोय, वेगळं काही ऐकत नाही आहे, नवीन ऐका काहीतरी. आजची जी काही पत्रकार परिषद आहे, आम्ही गणेश नाईकांनी जे काय आरोप केले त्या संदर्भात आपल्यासमोर सांगतोय. पुन्हा एकदा त्यांना मी इशारा देतोय की आमच्या नेत्यांना जर आपण नालायक म्हणत असाल तर आपले नालायक या हिंदू संस्कृतीमध्ये, या भारतीय देशात नालायकगिरी कशाला म्हणतात हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आपल्या नालायकगिरीचे पुरावे आमच्याकडे आहेत. यापूर्वी नवी मुंबईच्या गल्लोगल्ली ते पुरावे चर्चा केले जायचे, त्यानंतर तेच पुरावे व्हॉट्सॲप्स आणि याच्यावरती सगळे व्हिडिओज आले. त्याच्यामुळे नालायक कोण आणि ना लायक कोण हे आपणच ओळखा. आणि जर अशाच पद्धतीने बोलणार असाल तर ते पुरावे व्हिडिओ आणि व्हॉट्सॲपवरती आले होते, कदाचित या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चित्रपटगृहामध्ये सुद्धा येतील. त्यामुळे तुर्तास हा इशारा आम्ही त्यांना देतोय, योग्य ती त्यांनी समज यातून घ्यावी.